मला माहित नाही कोण अमोल मिटकरी. तर अमोल मिटकरी हे मी काय एवढं कुठलं दिग्गज नाव कुठलं बघितलं नाही की जे ट्विट करू शकतं त्याची दखल घ्यावं लागतं. दखल पात्र माणसाची दखल घ्यावी.
बीड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनावणे हे अजित पवार यांच्या संपर्कात असल्याचा दावा दादा गटातील विधान परिषद आमदार अमोल मिटकरी यांनी केला होता. त्यानंतर एकच खळबळ उडाली होती.
आज सकाळी साडेसातला मी होतो, वैशालीताई त्या ठिकाणी होत्या, त्यांना पण बऱ्यापैकी माहीत आहे. हा फोन एकच फोन आला. आता हा फक्त ट्रेलर आहे. मी तुम्हाला आणखी सांगतो, मागं कोणीतरी तिथल्या तथाकथित नेत्यांनी भविष्यवाणी केली होती की दादा गटाचे काही लोक आमच्या पक्षात येतील, पण त्यांनी तुतारी गटांचे खासदार सांभाळून ठेवावेत, कारण एक तर सकाळी गळाला लागल्यासारखा दिसतोय, बोलतोय, पण लवकरच तुम्हाला मोठा ट्रेलर दिसेल.
त्यांच्या या दाव्याला खुद्द बजरंग सोनावणेंनी उत्तर दिले. हा कोण अमोल मिटकरी? हे काही दिग्गज नाव नाही की त्यानं ट्विट करावं आणि मी दखल घ्यावी. दखलपात्र माणसाची दखल घेतली जाते, असं म्हणत बजरंग सोनावणे यांनी मिटकरींची लायकी काढली आहे. तसंच शरद पवार यांना सोडून जर अजितदादांकडे गेलो तर पब्लिक मारेलच, पण घरी वडीलही मला चोपतील, अशी कोपरखळी बाप्पांनी मारली.
अमोल मिटकरी हे कोण आहेत? अजितदादाच्या बंगल्यावर एखाद्या ऑपरेटर आहेत का? मी म्हणतोय नाही, मला माहित नाही ना, म्हणून विचारलं पाहिजे अमोल मिटकरी कोण आहे. अमोल मिटकरी जर एखाद्या दादांच्या बंगल्यावर कुणाचा फोन आला, ह्याचा रेकॉर्ड कोणाकडे असू शकतं? ऑपरेटर. तर म्हणून मी म्हणलो की ऑपरेटर आहेत का, मला माहित नाही कोण अमोल मिटकरी. तर अमोल मिटकरी हे मी काय एवढं कुठलं दिग्गज नाव कुठलं बघितलं नाही की जे ट्विट करू शकतं त्याची दखल घ्यावं लागतं. दखल पात्र माणसाची दखल घ्यावी, त्याच्यामुळे दखल घ्यायच्या विषयातला येत नाही. त्याच्यामुळे हा विषय काय नाही. त्यांनी आणखी काहीतरी ट्विट ही केलेलं बघितलं, मी व्हिडिओ दाखवला माझ्या पीएनी मला काल, की त्यांनी कुठंतरी म्हणलं की हे यांच्या संपर्कात आहेत, ती त्यांच्या संपर्कात आहेत, हे इकडे येणार. अरे संपर्कात राहिले कुणाच्या कुणा, हे इकडे येणार तिकडे. आठ खासदार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाचे निवडून आले आणि एखादा खासदार माझ्यासारखा कुणाच्या संपर्कात गेला काय होईल? त्याला पब्लिक तर मारेलच. माझ्या घरात मला वडील मारतील, माझी बायको मला नाश्त्याला द्यायची नाही, एवढी परिस्थिती होईल. एवढंच नाही, लॉ पॉईंटवर कुणाला येता येते कुणाच्या संपर्कात, तर ज्यांचा एखादा खासदार आहे त्याला आमच्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या संपर्कात येता येईल. आणि ह्यांच्यावर काय बोलायचे किंवा काय नाही, आदरणीय आमच्या युवकाचे प्रदेशाध्यक्ष महबूबभाईंनी सगळे डिटेल सांगितले, ते चांगलं बोलले. त्याच्यामुळे आता मी काय त्याच्यावर बोलावं प्रतिक्रिया, मी खासदार आहे, मी कुणावर बोललं पाहिजे ते मी ठरवीन.
Bureau report, Maharashtra news twenty four.